नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला आज काय बनवायचं? आज माझ्याकडे चपाती होत्या शिल्लक शिळ्या, मग म्हटलं आज याच्यापासून काहीतरी बनवूया, कारण नाहीतर बाद होणार. शिळ्या चपाती जास्त कोण खायला बघत नाही. शिळी भाकरी असले तर ते खातात, वांग्याची भाजी वगैरे असं काय केलं तर, पण चपाती खात नाहीत. मग म्हटलं आज याच्यापासून काय करूया, Chivada बनवूया. म्हणजे जसं आपण शिळ्या भाकरीचा वगैरे बनवतो ना तसाच बनवायचा आहे, फक्त त्याची टेस्ट वेगळी असते, ह्याची टेस्ट वेगळी असते आणि खायला पण खूप छान लागतो आणि चपात्या पण आपल्या खराब होणार नाही. मग चला मग आता या ठिकाणी माझ्याकडं हे पहा, हे बघा, एक 4 चपाती शिल्लक होत्या. मी काय केलंय, त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरवर असं करून घेतलं. जास्त बारीक करायचं नाही आहे, नाहीतर असं घास लागल्यासारखं होतं आणि ज्यावेळेला आपण फोडणी टाकतो त्यावेळेला ते असं गिच होतं. मग थोडंसं हे बघा असं मोठं मोठं थोडंसं हे केलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण फोडणी द्यायची आहे. मग त्यासाठी काय केलंय, मी या ठिकाणी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि एक टोमॅटो घेतलाय. आता यामध्ये तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर घालू शकता, नसेल तर नाही घातलं. आणखीन एक याच्यामध्ये तुम्ही भाज्या सुद्धा वापरू शकता, म्हणजे शिमला मिर्च, गाजर, वांग, बटाटा असं कोणतंही जर तुम्हाला आवडत असेल बटाटा वगैरे तरी सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. खूप छान लागतं. आणि शेंगदाणे, आता शेंगदाणे मी याच्यामध्ये वापरणारच आहे. मग प्रथम आपण काय करूया, फोडणी देऊया याला. हे पहा, कढई ठेवलेली आहे, गॅस लावते. आता याच्यामध्ये तेल घालायचं. तेल थोडंसं याला जास्त लागतं, कारण चपातीचं हे असतं की नाही, ते कसं होतं, तेल ओढून घेतं, त्यामुळं थोडंसं तेल याला जास्त लागतं. जास्त म्हणजे तरी नाही नाही म्हटलं तर एक 1.5 पळी काय होणार तेल लागेल, मोठी आपली भाजीची असते ना तेवढी. आता तेल चांगलं तापल्यानंतरच आपण याच्यामध्ये कांदा वगैरे घालायचा आहे. हे बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, मोहरी आणि जिरे फोडणीला टाकलेलं आहे. ते चांगले तडाडले की मग आपण याच्यामध्ये कांदा घालायचा. चांगले तडाडलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करूया, प्रथम कढीपत्ता घालूया आणि कांदा.
कांदा थोडा भाजला की मग याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचे. हे पहा, कांदा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचं आणि एक 5 मिनिटं फक्त हलवायचं आहे. कांदा जास्त आपल्याला लालसर करायचा नाही आहे. हे पहा, आता काय करायचं बघा, हळद पूड घालायची याच्यामध्ये. आता गॅस बारीक करायचा. हळद पूड आणि हे चपातीचं जे बारीक केलेलं हे आहे ना, ते आपण याच्यामध्ये घालायचं. गॅस बारीक ठेवा. बघा, तेल लगेच ओढून घेतलं. आता याच्यामध्ये काय करायचं, माझ्याकडं शेंगदाणे भाजलेले आहेत डाळी, त्या मी घालते. समजा जर तुमच्याकडे भाजलेले नसेल तर ज्यावेळेला आपण तेल कांदा भाजतो ना, तेल जिरे मोहरी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे एकदम खुसखुशीत होतात. माझ्याकडे शेंगदाणे भाजलेल्या डाळी करून ठेवलेले आहेत, त्यामुळे शिल्लक होतं. आता याच्यामध्ये काय करायचं, मीठ घालायचं प्रथम आधी थोडंसं चवीप्रमाणे घाला. गॅस बारीकच राहू द्या. आणि मीठ घातल्यानंतर याच्यावर काय करायचं, तिखट घालायचं लाल, म्हणजे जे आपण मसाला चटणी ती वापरतो तीच घालायची. कारण याच्यामध्ये समजा काही जण कांदा लसूण खात नसेल तर मग मिरची पूड घातली तर चालतं. आणि मिरची पूड घातल्यानंतर मग त्याच्यामध्ये गरम मसाला घाला, म्हणजे काही जण चटणी वगैरे खात नाहीत ना, त्यांच्यासाठी. मिरची पूड घालणार असेल किंवा मिरची घालणार असेल तर त्यावेळेला गरम मसाला वापरा, म्हणजे टेस्ट फार छान छान येते. जसं तुम्हाला तिखट हवंय, जरा थोडं तिखटच करा म्हणजे चांगलं लागतं. लहान मुलं खाणार असतील तर मग कमी केलं तर चालेल. आता काय करायचं, थोडंसं पाण्याचा शितोडा द्यायचा याला. थोडा आता गॅस मोठा करा, कारण चांगलं भाजल्यानंतरच मग गॅस बारीक करायचा. आता थोडासा असं पाण्याचा शितोडा द्यायचा. चांगलं हलवल्यानंतर मग आता गॅस बारीक करून ठेवायचा एक 5 मिनिटं. आता काय करायचं, गॅस बारीक करायचा. झालं.
हे पहा, या ठिकाणी चांगलं उकमारलेलं आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे पहा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चांगलं हलवायचं. आणि हे आता काय करायचं, दही बरोबर खायचं, खूप मस्त लागतं. दही ताक वगैरे असेल त्याच्याबरोबर खाल्लं की फार टेस्ट देते. आता मी गॅस बंद करते आणि 5 मिनिटं गॅस बंद केल्यानंतर पण 5 मिनिटं असंच ठेवला, लगेच खाल्लं तर चालतं, पण 5 मिनिटं असंच ठेवला तर काय होतं, चांगलं खालून उकमारतं, त्यामुळं खायला फार टेस्टी देतं. चला तर मग कशी वाटली रेसिपी? सोपी आहे ना? एकदा करून बघा. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या भाज्या घालू वाटलं तरी सुद्धा घालता, मेथी वगैरे तरी सुद्धा खूप छान टेस्ट देते. शेवटी कसं आहे, कुठलाही पदार्थ बनवताना आपण आपल्या मनाच्या ह्यानं बनवायचं आणि कशा पद्धतीनं तर टेस्ट देतं हे हाच प्रकार आपण बघायचा याच्यामध्ये. तर चला, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.